तुम्हाला कोणची घ्यायची? ही ना एस एम प्रो मॉडेल आहे, हे टॉपचं मॉडेल आहे एस एम प्रो.
हां. अच्छा.
छान गाडी आहे, मस्त आहे.
अच्छा.
हे हो का, व्हाईटमध्ये, ब्लॅकमध्ये, ही ग्रे ब्लॅक आहे आणि ही टोटल व्हाईटमध्ये. तुम्हाला याच्यातली कोणची घ्यायची? व्हाईटमध्ये सुद्धा कलर चांगला आहे, छान आहे बघा.
व्हाईटमध्ये मस्त होते.
हां, तुम्हाला ब्लॅक घ्यायची ना?
हां.
छान आहे गाडी, एस एम प्रो एक पंचेचाळीसला बसती.
एक पंचेचाळीस. याला सब याला सबसिडी?
एक पंचेचाळीसला बसती गाडी. सबसिडी नाही आहे, एक पंचेचाळीसला आहे कंपनीची ऑफर डायरेक्ट का डिस्काउंट देऊ नये सगळं करू.
सगळं.
हां बघा ना, सीट बीट खोलून बघा. तुम्हाला गाडी बघायची का बघा. ब्लॅक बघायची का कोणची बघायची बघा, कोणची बघा, तसं काय नाही, सारखेच आहे.
ब्लॅक ब्लॅक.
मग तुम्हाला पसंतीचं. हो का, हो का, ही स्क्रीनवर ऑपरेट होते टोटल.
ह्याच्यात काय सिस्टीम आहे?
हो का, ही स्क्रीनवर ऑपरेट होते.
हां, अच्छा. हां.
हो का, ही डिकी, दोन हेल्मेट आहे, त्याच्या खाली चार्जर आहे.
हां, बरं. अच्छा.
आणि ही याच्यावर सगळी स्क्रीनवर ऑपरेट टोटल गाडी होणार. इथून ऑफ ऑन होणार, ऑफ होणार, सगळं मोबाईल सिस्टीम याच्यावर. चावीची गरज नाही, चोरी जात नाही, काय नाही गाडी.
अच्छा.
तुम्ही कोणता कलर घ्या, तुम्हाला जी वाटेल ती.
पण हे आता आपण समजा गावी नेतो चार्जिंगची, गावाकडे होणार का चार्ज?
हां हां, घरी चार्जिंग करायची, घरी चार्जिंग करायची, चार घंट्यात पाच घंट्यात गाडी फुल चार्ज होते.
अच्छा ना. हो का?
हां, ही दोनशे किलोमीटरची रेंज आहे.
किती किलोमीटर?
दोनशे.
तुम्हाला किती एकशे साठपर्यंत एकशे पन्नासपर्यंत देते ती, पण कंपनी दोनशे म्हणते, पण दोनशे देत नाही, असं आहे ते.
अच्छा. हां.
कंपनीमध्ये दोनशे म्हणते, पण कंपनी दोनशे देत नाही.
ह्याच्यात हां.
हो का, हे चारही मॉडेल सारखे. याच्यात एक असं एक मॉडेल आहे. आता हे एस एम प्रोचे मॉडेल बरं का, हे एस एम प्रोचे मॉडेल झाले हे चारही पण.
हां, येशील
आणि त्याच्यात तो का ती एस वन वनचे मॉडेल तो का ते समोरचं, हो का इकडं पांढरं व्हाईटमध्ये, हां एस वनचं मॉडेल ते.
समोर. हां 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 हां.
पण ते एक लाख दहा हजार, आठ हजाराला, सात हजाराला बसते तुम्हाला. पण त्याच्यापेक्षा तुम्ही दहा वीस हजाराचा विचार करू नका, तर हिचं काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तिचं कधी काही प्रॉब्लेम आला तर देते दुरुस्त करून किरकोळ. पण परफेक्ट गाडी, वॉरंटी बिरंटी सगळे तीन तीन वर्षे, तीन वर्षे, तीन वर्षे, हां तीन वर्षे वॉरंटी आहे.
याला काय, याला वॉरंटी वगैरे काय बॅटरीला? तीन वर्ष का?
हे एस वन प्रोचे, हे एस वन एस वन आहे, एस वनमध्ये ही व्हाईटमध्ये, ही ब्लॅकमध्ये एस वन प्रो आहे. ह्या सगळ्या एस एम प्रो आहेत चार एक.
अच्छा.
तुम्हाला याच्यातली कोणचीही पसंत करा, ते कलर तुमचं चॉईस आहे. तुम्हाला ब्लॅक आवडतं लहान मुलाला, ह्या बघा, याला जर ब्लॅक आवडतो छान आहे. ब बाळा ही गाडी बघ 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 तुला बघायची ना
तिनेच सांगितलं आम्हाला की इथं इथं आहे ओलाचं.
कोण आहे? हो का, हे सगळे याचे ऑपरेट होती, म्युझिक सिस्टीम आहे, सगळे सगळे सिस्टीम येते तुम्हाला.
हां. अच्छा.
तिचा द्यायच्या टायमाला क सांगते. हे डिक्की, हे सगळं आहे.
हां.
हे पस्तीस लिटरची टँक आहे. इथं अशी बॅटरी हो का, अशी अशी बॅटरी हां इथून आहे ना, याच्या खाली ना बॅटरी असते हो का, म्हणजे इथून अशी बॅटरी अशी अशी.
हां हां. अच्छा, कुठे बॅटरी असते? बॅटरी आहे का? हां हां, अच्छा अच्छा, बरं. हां हां हां.
आणि सर्व
चार तास किती वेळ लागतो चार्जिंग व्हायला घरी?
घरी चार्जिंग करायची स्लोली, सिम्पली तुम्ही तो का सिम्पल तसल्या बॉर्डरात खोसायचं सिम्पली घरी सिम्पल फ्रीजचे फ्रीजची पिन असते ना, पिनचे पॉवर प्लेट त्याच्यात पुढं पण नाही तर बाहेर शूज करून घ्यायचं पॉवर प्लेटचं आणि बिंदास त्याच्यामध्ये खोसायची.
हं. हो का? हां हां हां. बरं बरं
चार्जिंग घरी होती, चार पाच घंटे लई झाली तिला.
बरं बरं. ते चार्जर?
आणि तुम्ही दीडशे दोनशे किलोमीटर जाताय कुठे रोज जाणार का?
नाही नाही नाही
आणि जायचं असलं जाऊ शकता, तसं काय अडचण नाही.
नाही, इतकं आपल्या गावाकडे म्हणलं काय नाही जास्त पन्नासच्या.
हां, नाही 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 कंपनीची आठ वर्षे बॅटरी तुम्हाला आठ वर्षे कंपनीची बॅटरीची गॅरंटी बदलून देणार. तो का बॅटरी तशी समोर बघा, तो का ते फोटो बघा, बॅटरी आठ वर्षे, आठ इयर्स बॅटरी वॉरंटी.
तेच नाही.
तो का तुमचं काही होतं आठ वर्षाच्या अडचण नाही.
हां. हो, चांगलं आहे.
जबाबदारी कंपनी घेते, तुम्ही त्याची काळजी नका करू, कंपनी तुम्हाला बदलून देणार, गाडी इथं आणून टाकायची.
हां हां हां
हां, त्याची टेन्शन नका घेऊ, कंपनी जबाबदारी घेते.
हां.
आठ वर्ष बॅटरी तुम्ही वापरू शकता, काही अडचण नाही.
हे हे कसली किमती आहेत दोन तीन?
ते काय काय ना प्राईज ब्रँड आहे काहीतरी, लॉटचं आहे काहीतरी.
हां. I P opening announcement details ओलाचं येते.
काय अडचण नाही, तसं काय प्रॉब्लेम नाही. हे व्हाईटमध्ये सुद्धा छान दिसते, पण जास्ताची पसंत आहे.
नाही नाही, व्हाईट चांगलं आहे, पण ते गावाकडे कसं आहे,
हां गा नाही तुमच्या म्हणा ब्लॅक जर घ्यायची असली ब्लॅक घ्या,
ते डस्ट बिस्ट कचरा बिचरा कचरा वगैरे असं.
ब्लॅक वगैरे घ्या, कोणची घ्या तुमच्या मना, तुम्ही म्हणा ती गाडी घ्यायची.
छान मॉडेल.
ब्लॅक घेऊ शकता, व्हाईट घेऊ शकता. तुम्ही जर म्हटले तर अजून तुमचा जर चॉईस कलर असेल तुम्ही क त्यांना सांगा बुक करायच्या अगोदर की आम्हाला हे चॉईसची हेच गाडी पाहिजे. ते मुलांना विचारा चॉईस कोणचा आहे त्या चॉईसवर.
S one pro.
हां, हे S M pro top model आहे बरं का सगळ्यात. याची पावणे दोन लाख किंमत होती याची, पण आता पंचवीस हजार रुपयांनी कमी झाली, प मग तुम्हाला पंचेचाळीसला बसती.
कोणती? अच्छा.
त्या का पहिले बाहेर आहे का उभी का तो का ती ती पावणे दोन लाखाला घेतलेली आम्ही, पावणे दोन लाख रुपये.
हां. किती? बाहेरचे.
हां, तवा आहे ना त्याच्यामध्ये एवढा फरक आहे त्या गाडीमध्ये याच्यात. ही तर दंडुकं होतं असं बंबू, ते बंबू आता कंपनीने कमी केला.
हां
इथे गॅस सिलेंडर, पाण्याची टँक हो का ही ठेवायला आता हे कंपनीने वापर काढले.
हां ह्याच्यात.
आणि याच्यामध्ये ना शॉकअप्समध्ये बदल आहे, तिला त्या तिला एकच बंबू शॉकअप्स आहे का, ती अडचण आहे.
हां हां.
हिला दोन शॉकअप्स दिले डायरेक्ट. म्हणजे ह्याची गाडीची ही जी दिसायला आहे ना छान गाडी, बाळा पुढे येऊन बघ ना गाडी कशी, पुढून पुढून येऊन बघ, इकडून नको बघू. तुला वाटलं तर फोटो काढून ने, फोटो मोबाईलमध्ये काढून ने हे दोन तीन. आणि गाडी वाटलं तुला मागं घेऊन दाखवू का एखादी.
याला रिव्हर्स बी आहे ना?
हां, एक मिनिट हातात जर हा मोबाईल.
रिव्हर्स रिव्हर्स होते काय रिव्हर्स?
हा रिवर्स गिअर आहे बरं का बाळा, रिवर्स गिअर आहे.
आहे ना? हां हां.
ते प्रोडक्शन कुठं होतं सर याचं? कंपनी?
रिवर्स रिवर्स हे रिवर्स टाकला ना असं, हो का? आता रिवर्स पाडला हो का? हो का? मोठा अशी उलटी फिरायची फक्त, हो का?
हां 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 बरोबर.
मागे जायचं रिवर्स, टोटल रिवर्स, फक्त माग पुढे आहे ते पाय.
हां हां
आणि ते असे चार मोड आहे. अशी छान गाडी आहे, बघा तुम्ही चेक करून बघा.
हां हो हो.
बाळा तुला फोटो बिटो काढून घे गाडीची, जसं असेल तसं नाही.
ते फोटो काढ, फोटो काढ. घरच्या घरच्या दाखव म्हणजे.
हम्म. तुला फोटो वगैरे काढून दे प्रत्येक गाडीचे. हे ब्लॅक गोडा आहे, ब्लॅक.
म्हणजे ते तीन कलर ना सर?
हा कलर तुमच्या मनावर, तुम्हाला कोणचा पाहिजे तुम्ही चॉईस करू शकता. तो का तिथं लाव, तुमची चॉईस आहे.
हां हां हां, मिनी कलर, हां ग्रीन, बरोबर.
हां, तुम्हाला जे लागेल ते चॉईस करू शकता, तसं काय प्रॉब्लेम नाही. तुमच्या मनावर कोणचीही गाडी घ्या.
हम्म.
हम्म, डिकीतले प काढून घे, हेल्मेट काढून घे फोटो वाटतं. तुम्हाला न्यायचे असले तर व्हिडिओ शूटिंग काढून घरच्यांना दाखवा हे असं असं मॉडेल एक पंचेचाळीसला तुम्हाला बसते, डिस्काउंट ऑफर चालू आहे. आणि सर्व्हिसिंगची काय प्रॉब्लेम नाही, सर्व्हिसिंग नाही तिला काय नाही.
हम्म.
तीन वर्षे कंपनी जबाबदारी घेतीच, काही किरकोळ झालं इथे यायचे फुकट बदलून न्यायचे, काय अडचण नाही.
हम्म.
पण तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ती एस वन नका घेऊ.
हम्म, नाही.
दोन मॉडेल असे की एक लाखाचे एक मॉडेल आहे, एक लाख दहा हजाराचे, पण ती मॉडेल घेऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
मॉडेल तुम्ही घेतली दहा वीस हजाराचा विचार नका करू, एस वन प्रोच घ्या.
हां
म्हणजे ना झंझट नाही, हीच हिची काही तक्रार नाही, तिची तक्रार नाही.
हां हां बरोबर.
हां, खरं सांगितलं मग बरं.
नाही, हां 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 हां
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा म्हणता ना बघा त्या एस वनच्या प्रॉब्लेम आहेत गाड्यांचा.
हां, रेट किंमत कमी जास्त आहे.
नाही नाही, गाड्यांचा प्रॉब्लेमच ह्या एस एस वन प्रोचं काहीच प्रॉब्लेम येत नाही, एस वनचा प्रॉब्लेम येतो.
हम्म, बस बस.
स्पष्ट सांगितलं मग बरं. बाळा गाडी पैसे उभा राहा.
गाडी.